जे सिडको लॉटरी चाहते आहेत त्यांच्यासाठी गोड बातमी. लवकरच सिडकोकडून पंचवीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा निर्णय सिडकोने घेतलेला आहे. आता ही पंचवीस हजार घरे नेमकी कुठल्या लोकेशनवर असतील, ही लॉटरी नेमकी कधी जाहीर होईल हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात दसऱ्याआधी पंचवीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा निर्णय सिडकोने घेतला आहे. निवडा तुमच्या आवडीचे घर म्हणजेच सिलेक्ट माय होम या संकल्पनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर ही घरे उपलब्ध होतील. त्यांच्या किमतीही बाजारभावापेक्षा कमी असतील. आता पाहूयात अल्प उत्पन्न घटकांना याचा कसा लाभ होतो ते. शहराच्या विविध भागातील सत्तावीस ठिकाणी ही सदुसष्ट हजार घरे बांधण्याचे प्रस्तावित आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील त्रेचाळीस हजार घरांना महारेराची परवानगी प्राप्त झाली असून त्यांचे बांधकामही प्रगतीपथावर आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात यातील पंचवीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करण्याची योजना आहे. यातील बहुतांशी घरे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न घटकांसाठी असणार आहेत, असे सिडकोने स्पष्ट केलं आहे. आता ह्या पंचवीस हजार घरांमध्ये नेमका कुठल्या घरांचा समावेश असेल हे पाहूयात. दरम्यान सिडकोचे नवनियुक्त अध्यक्ष मंगळवारी विविध भागातील गृहप्रकल्पांच्या कामाची पाहणी करणार आहेत. प्रस्तावित योजनेत कोणत्या विभागातील घरांचा समावेश करायचा याचा आढावा ते घेणार आहेत. आणि त्यानंतर पुढील दोन तीन दिवसात अंतिम आराखडा तयार करून योजना जाहीर केली जाईल. या योजनेत तलोजा, द्रोणागिरी, कळंबोली, करंजाडेसह मानसरोवर, खारघर, जुईनगर आणि वाशी येथील घरांचा समावेश असण्याची शक्यता आहे. घरांचे मार्केटिंग आणि विक्री करण्यासाठी सिडकोने नियुक्त केलेल्या सल्लागार संस्थेचा वाद मागील दीड वर्षापासून नगरविकास विभागाकडे निवाड्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे नवीन गृहयोजना जाहीर करताना सिडकोची कोंडी होत आहे. मात्र आता अधिक प्रतीक्षा न करता या घरांच्या विक्रीसाठी बुक माय सिडको अर्थात निवडा तुमच्या आवडीचे घर या संकल्पनेचा अवलंब करण्याचा निर्णय सिडकोने घेतला आहे. या अंतर्गत ग्राहकांना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर त्यांच्या पसंतीचे घर उपलब्ध करून दिले जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. या अंतर्गत विमान तिकिटाच्या धर्तीवर ग्राहकांना आपल्या पसंतीचे घर सिलेक्ट करण्याचे स्वातंत्र्य असणार आहे. तर जसं की सिडकोकडून अपडेट आलं आहे, दसऱ्याच्या आधी पंचवीस हजार घरांची लॉटरी जी आहे ती सिडकोकडून जाहीर होणार आहे.
त्यामुळे जे कोणी सिडको लॉटरीमध्ये सहभाग घेऊ इच्छिता त्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे. आणि ह्या लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या लोकेशनचा समावेश असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही लोकेशन सिलेक्ट करू शकता आणि सिलेक्ट माय सिडको होमच्या द्वारे तुम्हाला आवडेल ते घर तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आता ह्या लॉटरीची नेमकी डेट काय असेल हे आपल्याला सिडकोकडून जेव्हा पुढचं अपडेट येईल तेव्हा समजेल. बाकी अर्ज करताना कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत ह्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपण मागे बनवला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. काही डाऊट असतील तर तुम्ही मला ते कमेंट्सद्वारे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.